महागौरी आदिशक्तीचे आठवे रूप म्हणजे महागौरी. शिवा, श्वेतांबरा ही देखील महागौरीचीच नावे आहे. हिची पूजा महाअष्टमीच्या मंगलमुहूर्तावर केली जाते. तेजस्वी गोरा रंग असणारी महादुर्गा आदिशक्ती मानली जाते. तिच्या तेजाने सर्व विश्व प्रकाशमान झाले आहे. तिचे स्वरूप चतुर्भुज असून शांत आणि स्नेहमय आहे. पार्वती रूपात तिने भगवान शंकराला पतिरूपात प्राप्त करण्यासाठी कठोर तपस्या केली होती. कठोर तपस्येमुळे तिचे शरीर काळे पडले होते. वर्षानुवर्ष केलेल्या कठोर तपश्चर्येमुळे आणि त्यानंतर गंगेत स्नान केल्याने आईचा रंग अत्यंत गोरा आणि तेजस्वी झाला. तिची तेजस्वी आभा शंख आणि चंद्रासारखी पांढरी आहे. म्हणूनच तिच्या अत्यंत गोऱ्या रंगामुळे तिला देवी महागौरी म्हणून ओळखले जाऊ लागले. पुराणातील एका कथेनुसार वयाच्या आठव्या वर्षी देवीने महादेव शिवाला प्राप्त करण्यासाठी कठोर तपस्या केली होती. वयाच्या आठव्या वर्षी तपस्या केल्यामुळे नवरात्रीमध्ये महागौरी देवीचे पूजन आठव्या दिवशी केले जाते. महाअष्टमीला अनेक घरांमध्ये कन्यापूजन केले जाते. मुलींना दुर्गा देवीचे रूप मानले जाते, म्हणून या दिवशी मुलींना घरी बोलावून त्यांना हलवापुरी, खीर इत्यादी पदार्थ खाऊ घातले जातात, जेणेकरून दैवी शक्तीचे सर्व सुख प्राप्त व्हावे. महागौरीच्या उपासनेमुळे सर्व पापांचा नाश होऊन अक्षय सुख आणि पुण्य लाभते. या देवीची उपासना असत्याचा नाश करून मानवी वृत्तीवर सत्याचा प्रभाव निर्माण करते. महागौरीची उपासना केल्याने शरीरातील सोमचक्र जागृत होते. शांती, शुद्धता आणि समृद्धीची देवी म्हणून या देवीची पूजा केली जाते. विवाह योग कौटुंबिक आनंदासाठी विशेष मानले जाते. देवी महागौरीला विड्याचे पान अर्पण केले जाते, जे पवित्रता आणि शुभतेचे प्रतीक आहे. महागौरी देवीला श्रीफळ, पुरी भाजी, साखर फुटाणे किंवा चणे यांचा नैवेद्य दाखवला जातो. त्याचबरोबर पांढरी फुले अर्पण केली जातात. आयुर्वेदातील तुळस म्हणजेच महागौरीचे रूप. घरामध्ये सातत्याने सकारात्मक ऊर्जेची निर्मिती व वातावरण शुद्धी करण्याचे काम तुळस करते. अँटी कॅन्सर, अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरस अशा विविध गुणांनी युक्त अशी तुळस दिव्यौषधी आहे. प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी तुळशीचा काढा प्यावा. सर्दी, पडसे, ताप, त्वचारोग, केसांची गळती, मानसिक आरोग्य अशा सर्व विकारांवर तुळस अत्यंत गुणकारी आहे.
भयदायक रे. त्रिभुवन मस्तक शूल विरोधी शिरोधी कृतामल शूल करे. दुमी दुमी तामर.